Ramakrishna Hari. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मरळीच्या पाहुण्यांना बोकड द्यायला आणि तुम्हाला बोकडाचा व्हिडिओ दाखवणार आहे मी. बोकड आत्ता घालवलं आहे त्यांच्या शेळ्यात.
ते आपलं पेपर करून ठेवलेला.
त्यांच्या शेळ्या आणि आमच्या शेळ्या, शेळ्या आणि आमच्या शेळ्या दोघांच्या एका जागेवर आहेत. जवळपास जवळजवळ शेळ्या आहेत. त्यांच्या खालच्या साईडला शेळ्या उभ्या राहिल्यात आणि माझ्या वरच्या साईडला वाड्याच्या आड्याला शेळ्या आहेत आणि त्यांच्या वाड्याच्या पड्याला साईडला आहेत. मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. तर चला आपण बघूया त्या उभ्या राहिलेल्या शेळ्यांची पाहणी करू. चला मित्र, शेरडांच्या जवळ शेरड घेऊन आलो मी. ते मरडीतले आहेत, आम्ही सांगोड सूर्यवंशीवाडी. आणि बघू शकता इकडं माझ्या शेळ्या आहेत पलीकडच्या साईडला, आता पलीकडं आणि अलीकडं सासऱ्या शेळ्या आहेत. तर भुंडा बोकड आहे, हा बघा दिसतोय. हा बोकड द्यासाठी आलोय आणि पाहुणं घेऊन जाणार त्या बोकडाला. बोकडच घालवायसाठी आलो होतो शेळ्या इकडे घेऊन. आपल्या तिकडे जवळपास भरपूर खायला भेटते आपल्याला शेरडासनी शेळ्यासनी, पण बोकड घालवायसाठी आलो खास पाहुण्यांच्याकडे.
नाही नाही भेटतात. ते मग कसं पण असलं तरी मला जायला भेटतं.
अगोदर बोकड खांजवते, तोच बोकड घालवायसाठी खास आलो होतो मी.
मेंढरांची गोष्ट वेगळी असते, शेरडांची वेगळी असते.
आणि बोकड घालवून मग
मेंढरांची
संध्याकाळी 5, 5:30च्या, 4, 4:30, 4:45च्या दरम्यान शेळ्या घेऊन जायचं हळूहळू आपापल्या घराकडे निघत आपले 4, 4:30ला.
हा. शेरडं सकाळी 7 वाजता सोडले.
तर उन्हाच्या शेळ्या व्हायचं निवारला उभ्या केल्या आहे. आता वाजलेले तर 2:15. बघू द्या टायमिंग किती झाला.
हा.
टायमिंग झालं आहे 2:15 वाजलेले आहेत आणि निवारीला शेळ्या उभ्या केल्या आहे.
तसं काय मग तसं चालतंयच की असं रस्त्यावर तसलं काय नाही. मी काय करतो, गावात जायचं असलं का नाही, सकाळी 7 वाजता सोडायचे, 12-1 वाजेपर्यंत फिरवायचे, पुन्हा आला की 12.
निवारीला उभ्या केल्या आहे आणि शेळ्या निवाऱ्या उभ्या करून म्हणजे शेळ्या बस काय बसतात आहे का उभ्या राहतात आहे का चरत्यात आहे. वारं चांगलं लागतंय, खुली जरा मोकळं वातावरण आहे, त्यामुळं वारं चांगलं लागतं इथं. त्यामुळं बसवलं त्या शेळ्या आरामशीर. आता बोकड बसलाय, माझ्या शेळ्या लांब आल्यामुळे बसल्या त्या माझ्या शेळ्या, बोकड पण बसला.
चालतो म्हणजे नुसतं घालायचं नाही भुईमुगाचा या
आणि त्याच्याबरोबर इथं शेळ्या चरत्यात आहे. त्या पाहुण्यांच्या जवळ शेळ्या आल्यामुळे सगळ्या शेळ्या उभ्या आहेत. बसायला तेच नाही जागा नाही पलीकडच्या साईडला, तर त्यांना म्हणत होतं अलीकडच्या साईडला शेळ्या घ्या.
ते आहेच की मला.
आता मी तो बसलेलो आहे आणि पलीकडच्या शेळ्या, पलीकडच्या साईडला शेळ्या आहेत पाहुण्याच्या. आणि असंच चारत चारत जाणार आहेत आम्ही वरती या साईडला. तुम्हाला दाखवू शकतो बॅक साईडला आपल्या जायचं आहे चारत चारत शेळ्या.
हम्म.
त्यामुळं आता इथं थोड्या वेळ अर्धा पाऊण तास बसून देणार.
ते आहेच की माझं
3 वाजता शेळ्या उठवायचेत ना आणि लावायच्या वाटेला.
बघू शकता, आता बसलो येऊन आम्ही आता मरळकर पाहुणा दोघं शेळ्या इकडे चरत्यात आहे. तुम्हाला शेळ्या दाखवतो मित्रांनो. तुम्ही बघू शकता, या साईडला शेळ्या चरत्यात आहे. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.